प्राचार्य बीडी कुंभार यांच्या झिल्ली या कथासंग्रहातील कथांचं अभिवाचन. अभिवाचक चंद्रकांत निखाडे. आजची कथा भोरजाई. आमच्या गावातील रूढी परंपरा या सर्व नियमित सुरू असायच्या. गावात संक्रांत, बेंदूर, पोळ्याची पौर्णिमा, अक्षय तृतीया, नागपंचमी यासारख्या साध्या साध्या सणाबरोबरच दसरा, दिवाळी, मोहरम, गुढीपाडवा, गणेशोत्सव यासारख्या मोठ्या सणांचीही धूमधाम असायची. दसऱ्याचा सोना लुटण्यासाठी गावातील सारे तरुण वयस्क गोळा होऊन मोठ्या जल्लोषात हा सण साजरा करत. त्या काळी सोनं म्हणून आपट्याच्या झाडाच्या पानांसहित त्याच्या फांद्या ग्रामपंचायतीचे लोक आणत. हा मोठा ढीग दरवर्षी वेगवेगळ्या ठिकाणी ठेवून त्याची यथासांग पूजा करून सोनं लुटण्याचा कार्यक्रम चाले. कधी तो गावाच्या वायव्य दिशेला असलेल्या तुकाईच्या माळावर चालायचा, तर कधी बाजारपेठेच्या विस्तृत जागेत, तर कधी मरगुबाईच्या माळावरील शाळेच्या पटांगणात चालायचा. दसऱ्याच्या सणाला गावच्या पश्चिमेला ज्योतिबाच्या डोंगरावर जाऊन नवरातन बसण्याची पद्धत होती. गावातील काही जण कायमस्वरूपी नवरातन बसायचे. नवरात्री उत्सवाच्या पहिल्या दिवशी ते डोंगरावरील देवालयात जाऊन राहत व उपवास करत. डोंगरावर चढायला जवळजवळ पाऊण तास लागतो. नवरात्रीला एकदा का ते डोंगरावर गेले की परत पाच पायऱ्या सोडून खाली यायचे नाही असा दंडक होता. सुरुवातीच्या दिवशी पाच सहा जणांचा हा समूह दररोज वाढत वाढत पाचशेच्या आसपास जात असे. नऊ दिवस घरच्या लोकांना नवरातकऱ्यांना डोंगरावर नेऊन फराळ पोच करावा लागे. त्यातच गावात एक नियम होता की ज्या ज्या तरुणांचे नवीन लग्न झाले आहे त्यांना नवरातन बसावेच लागे. मग त्यांना आपल्या सासूरवाडीकडून शेवटच्या दिवशी नवे कपडे, सोने नाणे भेट म्हणून मिळे. नऊ दिवस उपवास करून अशक्त झालेल्या काहींना दहाव्या दिवशी खाली आणताना उचलूनच आणावं लागे. मग अशांची पुढे वर्षभर गावात चर्चा असे. दिवाळीला फराळासोबत फटाके, नवे कपडे, पाहुणे रावळे यांचा दिमाख असे. पण आम्हा मुलांना खास आकर्षण असे ते आकाशकंदील बनवण्याचे. शाळेत आम्हाला आकाशकंदील बनवायचे प्रशिक्षण दिले जाई. मग आम्ही बांबूच्या कामट्या गोळा करून रंगीत कागद आणून आकाशकंदील करण्यात चार दिवस गढून जात असे.
रंगीत कागद नाही मिळाला तर वर्तमानपत्रांचा कागद लावून त्याला जागोजागी छिद्रे पाडून आतमध्ये बल्ब सोडून लावत असू. काही जणांचे घरी लाईटची सोय नव्हती, मग ते आतमध्ये तेलाचा दिवा लावून ठेवत. पण हा कार्यक्रम करण्याचा आमचा उत्साह मात्र कधीच कमी व्हायचा नाही. फराळाचे डबे आसपासच्या पै पाहुण्यांना नेऊन देण्याची धूमधाम चाले. गुढीपाडव्याला सगळ्यांच्या अगोदर उठून गुढी उभारण्याची मौज काही औरच असायची. गल्लीत तर इतर कोणापेक्षा आपल्या दारातील गुढी सर्वांत उंच उभारण्यात चढाओढ लागायची. पुरणपोळ्या खाण्यात मौज असायची, पण कडू कडुलिंबाची पानं खाण्यात आम्ही टाळाटाळ करत असायचो. घरचे लोक सोडायचे नाहीत. येनकेन प्रकारे आम्हाला ते कडुलिंबाची पाने खाऊ घालायचेच. पूर्वी गणेशोत्सव आतासारखा मोठ्या स्वरूपात आणि सार्वजनिक स्वरूपाचा नसायचा. पण आपापल्या घरी साध्या चिखलाचा गणपती बसवून त्याची आरास करण्यात आम्हाला मजा येत असे. आम्ही मुले मनापासून ते करत असू व घरचे लोक त्यातून आम्हास श्रद्धा शिकवत असत. गावात मोठा गणपती फक्त शाळेत बसवला जाई व त्याची आरास आणि शाळेने भरवलेले विज्ञान प्रदर्शन पाहण्यासाठी गावातील लोक आवर्जून येत. मोहरम हा मुस्लिम सण असूनही, गावात फक्त तीन चारच घरे असूनही सारा गाव हा सण आपलाच आहे असे समजून कसा आणि का साजरा करत असत हे एक गूढच होतं. सगळे लोक या सणाला अल्लावा असे म्हणत. हा आमच्या गावातील सर्वात मोठा सण होता. आसपासच्या सर्व गावातील पै पाहुणे व मित्रमंडळी या निमित्तानं आमच्या गावी येत असत. त्यांच्यासाठी जेवणाचा फक्कड बेत केलेला असायचा. पूर्वी मोहरम सण फार मोठा साजरा केला जात नव्हता. त्यामुळे आसपासच्या पै पाहुण्यांना, मित्रमंडळींना आपल्या घरी बोलावून जेवू खाऊ घालण्यास दुसरा कोणताच सण नव्हता. इतर गावामध्ये माही हा प्रकार असतो. लोक माहीनिमित्त आपल्या नातेवाईक व मित्रांना बोलावून जेवणावळी करतात. यानिमित्त भेटीगाठी होतात, ओळखी राहतात, नातेसंबंध टिकतात. हा सामाजिक वारसा अत्यंत गरजेचाही असतो. म्हणून आमच्या गावी एक पद्धत सुरू केलेली होती. गावच्या पूर्व दिशेला शेतवडीत एक देवी आहे. भोरजाई तिचं नाव. या देवीच्या नावे यात्रा उत्सव सुरू केला गेला होता. पावसाळ्यात जुलै महिन्यात येणाऱ्या अमावास्येला हा उत्सव होत असे. एप्रिल मे महिन्यात शेतीत धान्य पेरणी होते. मशागत, पेरणीच्या कामातून सर्वजण मोकळे होतात. जूनमध्ये पावसाला सुरुवात होते. धान्य उगवण सुरू होते. यावेळी शेतकरी मोकळे असतात. अशा वेळी सण ठरवला तर इतर पै पाहुणेही येऊ शकतात.
भेटीगाठी होतात, ओळखी, नाती राहतात, टिकतात. उपवर तरुण मुलामुलींच्या लग्नासंबंधी माहिती मिळू शकते. अशा बऱ्याच गोष्टींच्या उद्देशाने हा काळ योग्य ठरला असावा. यामुळे जुलैमधील पहिल्या अमावास्येला ही भोरजाई देवीची यात्रा भरवली जाई. भोरजाई देवीला बकरी, कोंबडी कापून नैवेद्य दाखवला जाई व घरी आलेल्या पाहुण्यांना जेवणाचा बेत केलेला असे. त्याच रात्री बारा वाजता गावातील बारा बलुतेदारांपैकी प्रत्येकी एक याप्रमाणे चावडीत जमत. गावातील कुंभारांपैकी एकजण यात सामील होई. येताना तो मातीची मोठी घागर घेऊन येई. बलुतेदाराने येताना आंबील करून आणलेली असे. ती त्या घागरीत ओतून घेतली जाई. कोळी समाजातील प्रतिनिधीने आणलेल्या पांढऱ्या चुन्याने घागरीवर पट्टे ओढले जात. एका समाजातील प्रतिनिधीने भरपूर अशा घुगऱ्या करून आणलेल्या असत. घागरीला रंगरंगोटी करून माळी समाजातील प्रतिनिधीने आणलेल्या फुलांच्या माळा सर्व बाजूंनी घागरीभोवती सोडल्या जात. त्यावर एक मोठा नारळ ठेवला जाई. ही सर्व तयारी करायला एक तासभर जाई. मग रात्री एक वाजता हे सर्व बारा जणांचे टोळके गावाच्या पूर्व दिशेला थड्यावर जाई. तिथे गेल्यावर आंबिलीने भरलेली मातीची घागर दलित समाजातील प्रतिनिधीच्या डोक्यावर दिली जाई. घागरीच्या काठाला बांधून सगळीकडून कापडी चिंध्या खाली सोडलेल्या असत. ती प्रत्येकाने एक याप्रमाणे हाती पकडायची. सर्वांनी मिळून तिथून फेरी सुरू करायची. गावातील सर्व मोठ्या गल्लीतून चांगभलं, चांगभलं असं ओरडत हे टोळकं फेरी काढत असे. चांगभलं, चांगभलं हा शब्द कधी मोठ्याने म्हणत तर कधी अगदी हळू आवाजात म्हणत. या टोळक्याच्या सर्वात पाठीमागे असणाऱ्या एकाने हातात घुगऱ्या घेऊन डोक्यावरून पाठीमागे टाकायच्या. त्याच वेळी चांगभलंचा गजर चालू असायचा. रात्रीच्या वेळी यामुळे वातावरणात गंभीरता येत असे. शेवटी ही फेरी गावाच्या वेशीवर म्हणजे थड्यावर येत असे. तिथून भुताला गावाबाहेर हाकलले जाई. थोडाफार पाऊस, चांगभलं चांगभलंचा गंभीर आवाज, लोकांनी या घटनेबद्दल सांगितलेल्या दंतकथा यामुळे ही घटना म्हणजे गूढ, रहस्यमयी बनून राहिली होती. याबद्दल दंतकथा होती की या फेरीतील बारा जण उघडे होऊन फेरी काढत. कोणी म्हणे या टोळक्यात एक चेटकीण म्हणजे बाईही असते. हे टोळके भुताला पकडून त्याला मारत मारत गावातून फिरवतात व शेवटी त्याला गावाबाहेर हाकलून देतात.
त्यामुळे त्यानंतर गाव सुरक्षित राहतो. गावात शुद्ध पवित्र वातावरण राहते. गाव समृद्ध होतो. पण यासाठी गावातील लोकांना सक्त ताकीद होती की ही फेरी कोणीही पाहायची नाही. फेरीवेळी कोणीही घरातून बाहेर पडायचे नाही. कोणी चुकून जरी फेरी पाहिली तरी त्याचा मृत्यू होतो अशी अफवा होती. कोणी फेरीच्या समोर गेले तर त्यातील भूत त्याच्या मानगुटीवर बसते, मग त्याचे काही खरे नाही. अशा प्रकारच्या अनेक अफवांमुळे गावातील वातावरण गंभीर व भयावह असायचे. आम्हा मुलांमध्येही याची चर्चा चालायची. मी धाडसाने दोनदा ही फेरी काय आहे असे पाहण्याचा प्रयत्न केला, पण घरच्या लोकांनी माझा बेत हाणून पाडला. या फेरीचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे या फेरीत जे बारा लोक असत ते कोण याबाबत पूर्ण गोपनीयता असे. ही गोष्ट कोणीही कोणाला सांगत नसे. या बारा जणात रात्री बारा वाजता शपथ घेतली जाई. त्यामुळे ही गोष्ट कायमस्वरूपी गुप्त राही. त्यामुळे गांभीर्य व भीती कायम टिकून राही. कालांतराने ही पद्धत बंद पडली, पण आजतागायत यातील गुप्तता बाहेर बोलली जात नाही. अशा या चित्रविचित्र घटना, रूढी परंपरा, चालीरीती यातून ग्रामीण जीवन फुलत बहरत असे. आम्ही याच ग्रामीण बाजेत घडलो, मोठे झालो, पण पोटार्थी असल्याने नोकरीनिमित्त शहरी जीवनात रुळलो आणि एका अवीट, गोड, रंजक, हवेहवेसे वाटणाऱ्या मोहक जीवनाला कायमचे मुकलो. आता मात्र शेवटपर्यंत ही खंत अशीच जाणवत राहील. धन्यवाद.